ओम नमो नारायणाय. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. आपण ऐकत आहोत श्रीपादांच्या चरित्रातल्या कर्मसिद्धांताविषयीच्या कथा. आज आपण ऐकूया श्रीपादांचे चरित्र लिहिणारे शंकर भट्ट यांची कथा. श्रीपादांचे चरित्र ज्या शंकर भट्टांनी लिहिले त्यांच्याही बाबतीत अशीच एक कथा आहे. शंकर भट्ट श्रीपादांना भेटायला कुरवपूरला आले होते. वयाच्या सोळा वर्षापर्यंत श्रीपाद पीठिकापुरात होते. त्यानंतर जगदुद्धारासाठी त्यांनी घर सोडले. काशी, गया, प्रयाग, श्रीशैल्य अशा अनेक क्षेत्रांवरील आपल्या भक्तांवर अनुग्रह करत करत शेवटी ते कुरवपूर ह्या गावी येऊन राहिले. त्यांच्या दर्शनासाठी शंकर भट्ट चालले असताना शंकर भट्टांना जे अनेक लोक भेटले, अनेक अकल्पित दैवी अनुभव आले, ते त्यांनी लिहून काढले. तेच श्रीपादांचे चरित्र म्हणून प्रसिद्ध झाले आहे. शंकरभट्टांनी ते चरित्र श्रीपाद प्रभू पृथ्वीवर सदेह असताना म्हणजे इसवी सन तेराशेमध्ये लिहिले. पण श्रीपादांनी ते चरित्र बापन्नार यांच्या तेहतीसाव्या पिढीत प्रसिद्ध होईल असा संकल्प केल्यामुळे आत्तापर्यंत ते चरित्र प्रसिद्ध झाले नव्हते. श्री गुरुचरित्र म्हणजे श्रीपादांचा पुढचा अवतार नृसिंह सरस्वती यांचा लीलाग्रंथ तो आधी प्रसिद्ध झाला. त्यावेळी गुरुचरित्रकारांना श्रीपादांबद्दल थोडी माहिती असल्यामुळे ते पीठिकापूरला जाऊन आले असावेत. त्यांना महाराजांनी नाराज केले नाही. आपल्या चरित्रातले दोन चार प्रसंग त्यांना दाखवले. त्याचा उल्लेख गुरुचरित्र ग्रंथात सुरुवातीला येतो, पण संपूर्ण लीलाविलासांचे चरित्र आता आत्ताच नुकते प्रसिद्ध झाले आहे. गेली सातशे वर्षे ते श्रीपादांच्या संकल्पामुळे कोणालाही उपलब्ध झाले नाही. असे हे श्रीपादांचे चरित्रकार शंकर भट्ट कुरवपूरला चालले असताना फिरत फिरत तिरुपती या पुण्यक्षेत्री आले. तिरुपतीच्या मंदिरात ते ध्यानाला बसले असताना बालयतीच्या रूपात श्रीपादांनी त्यांना दर्शन दिले. नंतर ध्यानात त्यांना असे दिसले की शनेश्वर श्रीपादांना आज्ञा विचारत आहेत की शंकर भट्टांचा साडेसातीचा काळ सुरू झाला आहे. तेव्हा श्रीपाद म्हणतात, तुझ्या धर्माला अनुसरून तुझे कर्तव्य तू कर, कारण जीवांना कर्मफलितांचे अनुभव देऊन तू त्यांना कर्मविमुक्त करतोस. तसेच आश्रित जनांचे रक्षण करणे ही माझी प्रतिज्ञा आहे. त्यामुळे कष्टकाळात शंकर भट्टाला मी सहाय्य करून त्याची तुझ्या तावडीतून सुटका करीन.
त्यानंतर शंकरभट्ट तिरुपतीच्या रस्त्यावरून चालले असताना एक न्हावी बळजबरीने त्यांना थांबवून म्हणाला, तू वीस वर्षापूर्वी घरातून पळून गेलेला सुबय्या आहेस ना? घरी चल, तुझे आई वडील काळजी करत आहेत. तुझी भार्या रजस्वला झाली आहे. तू तिच्याबरोबर संसार करून मुलांबाळांसह सुखी राहा. तेव्हा शंकरभट्टांनी खूप प्रयत्न केला, पण त्यांचे म्हणणे कोणी ऐकून घेतले नाही. त्या गावातल्या विद्वान ब्राह्मणांनीही सुबय्याला ब्राह्मणभूताने झपाटले आहे, त्यासाठी त्याच्यावर योग्य चिकित्सा करावी असाच निर्णय दिला. सुबय्याच्या आईवडिलांनी एका भूत वैद्याला बोलावून आणले. कोणीतरी शंकरभट्टाची दाढी मिशा काढली, त्याच्या गळ्यातले जानवेही काढून टाकले. त्या भूतवैद्याने शंकरभट्टाच्या डोक्यावर चाकूने वार करून त्यावर लिंबाचा आणि वि विविध रस पिळले. त्या गावाच्या त्रासाने अत्यंत दुःखी होऊन शंकरभट्टांनी श्रीपादांची करुणा भाकली. त्यामुळे त्यांचा त्रास थोडा कमी व्हायला सुरुवात झाली. भूतवैद्य कोंबड्या बकऱ्यांचा बळी देऊन चित्रविचित्र पूजा करत होते. सुबय्याला ब्राह्मण भूत लागल्यामुळे शाकाहारच दिला गेला, ही सुद्धा श्रीपादांचीच कृपा. नंतर तो भूतवैद्य सुबय्या सुबय्याला मारत होता, तेव्हा ते श्रीपादांचा धावा करत होते. तर आश्चर्य म्हणजे तो मार त्या मांत्रिकालाच लागत होता. तो त्याच्या आवडीचे कोंबड्या बकऱ्याचे जेवण जेवत होता, पण त्याला ते विषासारखे लागत होते. शंकरभट्टाचा इलाज सुरू झाल्याच्या पाचव्याच दिवशी त्या मांत्रिकाचे घर आपोआप अग्निप्रगट होऊन जळून गेले. तो म्हणाला, सुबय्याला लागलेले भूत मांत्रिक आहे, म्हणून त्या त्याने माझे घर मंत्राग्नीने जाळून टाकले. त्या मांत्रिकाने अनेक पूजा करण्यासाठी अजून पैसे मागितले, पण शंकरभट्ट सुबय्याच्या आईवडिलांना म्हणाला, मी तुम्हाला माझे आईवडील समजतो. आपली सगळी इस्टेट विकून ह्या मांत्रिकाच्या मायाजाळात फसू नका. इलाज सुरू झाल्याच्या आठव्या दिवशी त्या वाड्यात भविष्य सांगणारा एक माला जंगम आला. त्याच्याकडे ताडपत्री ग्रंथ होते. त्याला रमलशास्त्र म्हणतात. सुबय्याच्या आईवडिलांनी त्याला बोलावले. त्याने शंकरभट्टाला थोड्या कवड्या देऊन खाली टाकायला सांगितले आणि काही गणितं मांडून त्या ताडपत्रीतून एक पत्र काढून वाचायला सुरुवात केली. ते पत्र असे होते. प्रश्न केलेला माणूस शंकरभट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण असून दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभांचे चरित्र हाच लिहिल. पूर्वजन्मी हा आणि त्याचा एक मित्र मोगली चरला या गावात जन्मले. जुगार खेळण्यात त्यांची विशेष आसक्ती होती. त्या गावात एक स्वयंभू दत्तांचे मंदिर होते. हा दत्तदेवाच्या पुजाऱ्याचा भाऊ होता. भावाच्या गैरहजेरीत हाच पूजा करायचा. त्या पुण्यामुळे ह्या जन्मी त्याला दत्तभक्ती लाभली. दत्तमंदिराच्या प्रांगणात हा आणि त्याचा मित्र दोघेही जुगार खेळण्यात मग्न असायचे. एकदा यांनी पण लावला. त्याचा मित्र जिंकला तर ह्याने खेळात हरलेली रक्कम द्यावी. हा जिंकला तर मित्राने आपल्या पत्नीस याला द्यावे. दत्तप्रभूंना साक्षी ठेवून असा वाईट खेळ चाललेला प्रभू बघत होते. खेळण्यात शंकरभट्ट विजयी झाला. मित्राने पत्नीस देण्याचे नाकारले. भांडण मोठ्या माणसांपर्यंत गेले. परस्त्रीचा मोह धरून तिला वक्रमार्गाने प्राप्त करण्याची इच्छा दर्शवल्याबद्दल शंकरभट्टाच्या डोक्यावर गरम गरम तेल ओतण्यात आले. खेळात आपल्या पत्नीला पणाला लावल्याबद्दल ह्याच्या मित्राचे नपुसकपणा येण्यासारखे अंगच्छेदन करावे असा न्याय पंचांनी दिला. त्या न्यायाची अंमलबजावणी करण्यात आली. तोच त्याचा मित्र सुबय्या या नावाने तिरुपतीत जन्मला. सुबय्याची पत्नी निर्दोष आहे. तिच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने हे रमलशास्त्र वाचल्याच्या दुसऱ्या दिवशी सुबय्या परत येईल. शंकरभट्टाची साडेसाती श्रीपाद श्रीवल्लभांच्या कृपेने साडेसात दिवसातच निघून जाईल. सुबय्याच्या मनाचे चांचल्य दूर होण्यासाठी श्री शंकरभट्टाच्या पुण्यातला थोडा भाग खर्च होईल असे चिंत्र चित्रगुप्ताने लिहून ठेवले आहे. कर्माचा प्रभाव किती सूक्ष्मरीतीने काम करतो हे यावरून दिसते. म्हणून जीवाने सत्कर्मच करावीत, दुष्कर्म करू नयेत. हा शंकरभट्ट पुढे कुरवपुरात श्रीपादांना भेटला. श्रीपादांनी त्यां त्यांच्यावर पूर्ण कृपा केली. त्यांना आपले चरित्र लिहायची परवानगी दिली. ध्यानामध्ये अनेक अनुभव दिले. एका दिव्य जगात त्यांना घेऊन गेले. शेवटी अश्विन वद्य द्वादशीला श्रीपाद जेव्हा कृष्णेच्या पाण्यात अंतर्धान पावले तेव्हा शंकरभट्टच त्यांच्याजवळ होता. जाताना श्रीपादांनी आपल्या लाकडी पादुका त्यांना दिल्या होत्या. पुढे तीन दिवस श्रीपाद त्यांना दररोज मध्यरात्री तेजोमय रूपातले दिव्य दर्शन देत होते. त्या अनुभूती पण त्यांनी लिहून काढल्या. पण हिमालयातले एक योगी येऊन ते पुस्तक घेऊन गेले. ती श्रीपादांचीच इच्छा होती. श्रीपादांचा जन्म ज्या स्थळी झाला त्या ठिकाणी बापन्नार यांच्या तेहतीसाव्या पिढीत आता एक महासंस्थान उभारण्यात आले आहे. तीही तोही श्रीपादांचाच संकल्प होता.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.